सबका मालिक एक आणि श्रद्धा सबुरीचा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या दरबारामध्ये अनेक भक्त भरभरून दान करत असतात. तसेच T V S company देखील आपली नवीन लॉन्च झालेली दुचाकी साईबाबांच्या दरबारात आणून त्याची पूजा करून साई संस्थानला दान करतात. त्यानंतर ते मॉडेल बाजारात विक्रीसाठी उपलब्ध होत असते. पाच फेब्रुवारी रोजी कोपरगाव येथील साई T V S showroom आणि टी व्ही एस कंपनीच्या वतीने नवीन ज्युपिटर एकशे तेरा एस एक्स सी दुचाकी देणगी स्वरूपात देण्यात आली असून नवीन इलेक्ट्रिक बाईकच्या रकमेचा धनादेश साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला आहे. साई संस्थानच्या वतीने या वाहनाची विधिवत पूजा करण्यात आली. याप्रसंगी टी व्ही एस मोटर्सचे उपाध्यक्ष यू सेल्वम यांनी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे दुचाकीची चावी तसेच T V S X E V गाडीच्या किमतीचा दोन लाख साठ हजार रुपयांचा धनादेश सुपूर्त केला. त्यानंतर संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी यू सेल्वम व त्यांच्या पत्नी यांचा यथोचित सत्कार केलाय. विशेष म्हणजे यापूर्वीही टी व्ही एस कंपनीने साईबाबा संस्थानला दहा दुचाकी आणि दोन तीन चाकी वाहने देणगी स्वरूपात प्रदान केली आहेत. यावेळी टी व्ही एस कंपनीचे एरिया मॅनेजर अभिजित व्यास, संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कुमार भोसले, कोपरगाव येथील साई टी व्ही एस शोरूमचे संचालक वीरेंद्र भांडारकर, कार्यकारी अभियंता भिकन दाभाडे, ताराचंद कोते, बाबासाहेब गाडे आणि वाहन विभाग प्रमुख अतुल वाघ यांच्यासह साई टी व्ही एस शोरूमचे कार्य कर्मचारी आणि संस्थांचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कुमार भोसले यांनी या दोन्ही दुचाकीची फर्स्ट राईड घेतली.
साईबाबांवर असलेली अपार श्रद्धा, त्यानुसार दरवर्षी जी टी व्ही एस कंपनीकडनं नवीन गाडी लॉन्च होते ती गाडी नित्यनियमाने साई संस्थानला मी डोनेट करत असतो.
मॉडेल आज तुम्ही साईबाबा संस्थानला दान केली आहे आणि काय विशेषता त्याच्यामध्ये आहे, काय सांगा?
नवीन जुपिटर एकशे तेरा ही लॉन्च झालेली आहे. तिला डी आर एल हेडलॅम्प दिलेले आहे आणि स्मार्ट कनेक्ट गाडी आहे. कारसारखे फीचर आहेत त्या गाडीमध्ये. आणि परत एक ई व्ही आहे टी व्ही एस एक्स म्हणून, ती एक गाडी आहे.
इलेक्ट्रिक बाईकमध्ये काय विशेषता आहे?
ई व्ही बाईकची विशेषता म्हणजे तिला सगळे स्मार्ट फीचर आहेत आणि जे लाईक त्याच्यावर पूर्ण computerise G P S connect वगैरे ते सगळं हे होते.
एकदा बॅटरी चार्ज केल्यावर किती किलोमीटर पर्यंत मायलेज आहे, काय सांगाल?
ती दीडशे किलोमीटरपर्यंत जाते एकदा चार्ज केली.
काय साधारण किंमत काय आहे, कधी बाजारामध्ये येणार आहे?
ही दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये तिची ऑन रोड कॉस्ट आहे. साधारणतः एप्रिलपर्यंत बाजारात येईल ती.
साईबाबा संस्थानला आता गाडी डोनेट केलेली आहे. जे टी व्ही एस कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट आहे सिव्हिलचे, त्यांच्या हस्ते पूजा करून आपण गाडी डोनेशन दिलेली आहे. You sir म्हणून आहे, त्यांच्या हस्ते ती you Selvam sir, T V एसचे ते व्हाईस प्रेसिडेंट आहेत सिव्हिल डिपार्टमेंटचे, त्यांच्या हस्ते पूजा करून गाडी डोनेट केली. साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षील सर यांच्याकडे आपण ती चाबी सुपूर्द केलेली आहे.
श्री साईबाबांच्या दर्शनाला आल्यानंतर बाबांचे भक्त जे आहेत, बाबांच्या झोळीमध्ये भरभरून दान करत असतात. आज टी व्ही एस मोटर्सच्या वतीने जे आहे अ, एक गाडी जी आहे ती संस्थांना दान केलेली आहे, टी व्ही एस स्कूटर, आणि एक गाडीची जी पूजा केलेली आहे अ, तिचा दोन लाख साठ हजाराचा चेकसुद्धा जो आहे, एक गाडी आणि एक गाडीचा चेक जो आहे तो अ, साई संस्थांना अ, भेट दिलेला आहे. टी व्ही एस मोटर्सच्या वतीने जे आहे, ज्या ज्या वेळेस नवीन त्यांची गाडी लॉन्च होती त्यावेळेस पहिली गाडी जी आहे ती साईबाबांना ते अर्पण करतात. अशा आतापर्यंत जे आहेत त्यांनी अ, बारा वेळेस गाड्या ज्या आहेत त्या साई संस्थांना अर्पण केलेल्या आहेत. आणि आजसुद्धा जे आहेत एक गाडी प्रेझेंट दिली आणि एक गाडीचा चेक दिलेला आहे. ती गाडीसुद्धा जी आहे ती लॉन्च झाल्यानंतर ती गाडी प्रेझेंट देणार आहे. श्री साईबाबा संस्थांच्या वतीने मी टी व्ही एस मोटर्स आणि त्यांचे अ, सर्व जे सहकारी जे आहेत त्यांचं मी मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो आणि असंच पुढची प्रगती जी आहे ती व्हावी यासाठी आम्ही शुभेच्छा देतो.
तर आता एकूण किती रकमेचं दान प्राप्त झालेलं आहे?
अ, दोन लाख साठ हजाराची एक बाईक आणि दुसरी जी डोनेट केलेली आहे तिची किंमत जवळपास एक लाख पंचवीस हजार आहे. असं म्हणजे तीन लाख पंच्याऐंशी हजार म्हणजे चार लाखाच्या दरम्यानचं दान जे आहे ते टी व्ही एस मोटरच्या टी व्ही एस मोटर्स यांनी उप- दिलेलं आहे.
It's a pleasure. I'm at Shirdi on behalf of our company, T V S Motor Company. We have a plant at Hosur, Mysore and Himachal Pradesh. All the three plants meeting out the requirement of domestic market as well as the international market. We are in the field last forty years, and last twenty years we used to donate vehicle for the important temples in India, especially like Shirdi. Whenever we used to design a model from our R and D, first we used to pray Babaji, so this model we are producing, we are going to produce, and all the designs with Babaji blessings, it has to come out well. And with Babaji's blessings, if the product is come out as a model, then we used to start the production of the vehicle from our company. That time, the first vehicle we used to offering to Babaji.